उत्पादित केलेल्या मालाचं आता ऑनलाईन मार्केटिंग होणार आहे. यासाठी त्या त्या गावच्या ग्रामपंचायतींकडून बचत गटांच्या मालांची वेबसाईटवरती जाहिरात केली जाईल. तसंच ऑनलाईन मालाची ऑर्डरही ग्रामपंचायतच घेणार आहे, अशी माहिती ग्रामविकास मंत्री जयंत पाटील यांनी दिली. सांगलीमध्ये जिल्हा परिषदेच्या दख्खन जत्रा या बचत गटांच्या जत्रेच्या उद्घाटन प्रसंगी ते बोलत होते. या जत्रेमध्ये जिल्ह्यातल्या अनेक महिला बचत गटांनी स्टॉल्स ठेवले होते.
प्रदर्शनाचा सगळ्यात प्रमुख उद्देश हा आहे की बचत गटांनी तयार केलेल्या वस्तूंना चांगली बाजारपेठ उपलब्ध व्हावी. ग्राम विकास खात्याचा मंत्री म्हणून काही मूलभूत पावलं टाकण्याचा प्रयत्न या संदर्भात केलेला आहे, ज्याचा अनुभव आपणा सर्वांना हळूहळू मिळणार आहे. पण आपल्या जिल्ह्यामध्ये किंबहुना महाराष्ट्रामध्ये ग्रामपंचायतीमध्ये जे संगणकावर काम चालतं त्यात आता हे नवं काम त्याच्याकडे देऊन तुम्ही तुमच्या गावातल्या बचत गटांनी तयार केलेल्या वस्तू त्याचा फोटो काढून संगणकावर लोड करायचा. मग कुणाला महाराष्ट्रात आणि देशात पापड खरेदी करण्याची घाऊक मोठ्या प्रमाणात इच्छा असेल तर त्याने पापड शब्द टाकला तर महाराष्ट्रातल्या सगळ्या पापड निर्मितीची नावं यावी. येणाऱ्या एकतीस मार्च पर्यंत महाराष्ट्रातल्या दहा हजार एकशे अठ्ठावन्न ग्रामपंचायतीत कमीत कमी आपण ग्रामपंचायतीमध्ये ज्या अजिबात बँकेची शाखा नाही त्या ग्रामपंचायतीत बँकेचं ग्रामपंचायतीच्या मार्फत काम चालू करतोय. बँक म्हणून जी सुविधा आहे ती बँकेची सुविधा आज आम्ही महाराष्ट्रातल्या ज्या गावामध्ये बँकच नव्हती त्या गावात आणण्याचा प्रयत्न करतोय.
एकीकडे माळढोक पक्ष्यांच्या संवर्धना